बीडमध्ये बसमध्ये धक्का लागणे, गर्दी असणे हे इथल्या लोकांसाठी नॉर्मल गोष्ट आहे. कधी कधी बसची वाट पाहत असताना कित्येक तास निघून जातात हे कधी समजतही नाही. कधी कधी गर्दीत चढताना आपल्याला अपयश येतं. बस उशिरा आल्यानंतर त्यामध्ये अधिक गर्दी असते. त्यामध्ये काही लोक लटकून प्रवास करतात किंवा काही लोक बसमध्ये उभं राहून जाणं पसंत करतात. सध्या एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. एक मुलगा बसमध्ये चढण्यासाठी कशा प्रकारे जुगाड करत आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल झालंय. हा व्हिडिओ नेमकं काय घडलंय? स्थानकात बस येताच सीट पकडण्यासाठी प्रवाशांची अक्षरशः झुंबड उडताना आपण अनेक वेळा पाहतो. असाच प्रकार बीडच्या बस स्थानकात पाहायला मिळाला. पाटोदा बस स्थानकात सीट पकडण्याच्या नादात एक तरुण प्रवासी खिडकीतून बॅक सीटवर ठेवतो. त्यानंतर दरवाजातून न जाता तो तरुण खिडकीतून बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असतानाच चक्क खिडकीसह जमिनीवर कोसळला. हा सर्व प्रकार बाजूला उभ्या असलेल्या बसमधून एका प्रवाशानं मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. या घटनेत प्रवासी किरकोळ जखमी झालाय. तसंच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की एक बस लोकांनी खचाखच भरली आहे. बसमध्ये जाण्यासाठी इतकी गर्दी आहे की त्या मुलानं खिडकीतून आतमध्ये जाण्याचा मार्ग निवडलाय. ज्यावेळी तो मुलगा बसच्या खिडकीतून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी तिथे उपस्थित असलेलं प्रवासी त्यांच्याकडे बघत आहेत. तो मुलगा खिडकीतून चढण्याचा प्रयत्न करत असताना ती खिडकीच तुटून तो खाली कोसळतो. एका प्रवाशाने या मुलाचा व्हिडिओ शूट केलाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर विविध प्लॅटफॉर्मवर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.